भारतीय जनता युवा मोर्चातर्फे नमो चषक अंतर्गत रविवारी शहरातून नमो दौंड उत्साहात झाली. 26 शाळांमधील तब्बल 2813 विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाल्या. माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा शहर उत्तर विधानसभेतर्फे भाजयुमो शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली ही दौंड झाली. चार हुतात्मा चौकात या दौंडीचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झाले. तेथून ही दौंड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सरस्वती चौक, मेकॅनिक चौक, छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक, बाळीवेस, लोकमान्य टिळक चौक, मधला मारुती, महात्मा श्री बसवेश्वर महाराज चौक मार्गे कन्ना चौकात आली. दौंडीच्या एकूण 3.5 किलोमीटर परिसरात विद्यार्थी विद्यार्थिनींचा मोठा उत्साह दिसून येत होता. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना नमो टी शर्ट देण्यात आले होते. तसेच सहभागी शाळांना चषक आणि सहभागी प्रत्येक विद्यार्थ्याला सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले.
सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हे मोठ्यांना एक संदेश देण्याचा प्रयत्न भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने होत आहे आणि यात सर्व झालेले सहभागी शाळांचे मी अभिनंदन करतो आणि सर्व क्रीडा शिक्षकांचे तसेच सर्व शाळेचे प्रिन्सिपलचे, विशेष करून जितेंद्र पवार सरांचं मी सुद्धा अभिनंदन करतो की एवढ्या चांगल्या पद्धतीचा त्यांनी एक या ठिकाणी इव्हेंट आम्हाला करण्यात मदत केलं आणि या माध्यमातून येणाऱ्या काळात सुद्धा क्रिकेट असतील, खो खो असतील, या पद्धतीचे स्पर्धा होणार आहेत आणि या अगोदरसुद्धा रांगोळी, चित्रकला या सर्व स्पर्धा नमो चषकच्या माध्यमातून सोलापूरमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आमदार विजय देशमुख मालक आणि शहर अध्यक्ष नरेंद्रजी काळे यांच्या नेतृत्वात झालेल्या आहेत.
नमो दौंडीत माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजयुमो प्रदेश सरचिटणीस सुदर्शन पाटसकर, भाजयुमो सोलापूर प्रभारी ललिता जाधव, भाजयुमो शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, महिला मोर्चा अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, जितेंद्र पवार, माजी स्थायी समिती सभापती संजय कोळी, अविनाश पाटील, शंकर शिंदे, सोनाली मुटकिरी, राजकुमार पाटील, संजय कणके, इंदिरा कुडक्याल, अल्पसंख्याक अध्यक्ष जाकीर सगरी, देविदास सेळेकर, प्रशांत फतेपूरकर, अनिल कंदलगी, नागेश खरात, अजय यादव, भाजयुमो प्रदेश सचिव गणेश साखरे, शहर सरचिटणीस पंकज काटकर, विशाल शिंदे आदींसह मोठ्या संख्येने शाळांचे क्रीडा शिक्षक, परीक्षक, स्पर्धा स्वयंसेवक, शहर भाजपा, युवा मोर्चा, महिला मोर्चा पदाधिकारी व नमो प्रेमी उपस्थित होते.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.